तुझ्यामुळे वाटलं झालं माझं, तुझ्यामुळे. आमच्या.
मानसी, ए मानसी, कुठे गेली बा आता ही?
काय हो, काय झालं माझ्या नावाने ओरडताय?
अरे तुझ्या नावाने नाही, मग आता दुसरीच्या नावाने ओरडू का?
बरं बोला बरं.
मग कधीतरी बोलत जा जरा प्रेमाने, मायपाशी बसत जा, दोन गोष्टी प्रेमाच्या बोलत जा. सारखी नुसती तिकडे काम काम काम.
अहो प्रेमानेच बोलते, काम पण महत्वाचंच आहे की.
अरे करशील की अख्खी जिंदगी पडली काम करायला.
अहो काय सांगू, जरा तब्येतच बरी नाहीये. सकाळपासूनच ते खो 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 करते, घसा बसलाय माझा.
हा मग मला चोरून जरा कमी खात जा ना, माया बरं जेवत जा, म्हणजे घसा बसणार नाही तुझा.
तुम्ही या माझ्या जेवणावरच.
हा, मग आता मला सोडून जेवलं असंच होणार.
आता तुम्ही भांडणार आहे का? प्रेमाने बोलवायला बो- बोलायला बोलवलंय ना.
नाही आता भांडायचं नाही, आता प्रेमाने बोल. एक काम कर ना, आपण फिरायला जाऊ मस्त कुठेतरी, जाऊ दे आता काय.
मग अहो मीच तुम्हाला म्हणणार होते आपण फिरायला जाऊ म्हणून.
कुठं जायचं?
<laughs> तुम्ही जिथे नेता तिथे येईन मी.
हा का?
हा.
हम्म, कुठं जावं मा मी पण विचार करतोय कुठं जायचं नेमका.
हम्म, अहो ऐका ना, फिरायला जायचं म्हणलं आधी शॉपिंग करावं लागन.
शॉपिंग करायची म्हणजे आधी.
हा शॉपिंग.
हम्म, काय घ्यायचं?
मला साड्या घ्यायच्या होत्या.
साडी?
हम्म.
बरं जाऊ साडी बिडी घेऊ.
मला ड्रेस पण घ्यायचा.
मग तुझी तर डिमांड आता वाढतच चालली.
मग मग मी काय साड्याच घालणार का फक्त? मला ड्रेस पण नको का? आपण तुम्हाला पण घेऊ पॅन्ट.
मला पॅन्टच घे फक्त.
<laughs> मग शर्ट पण घेऊ.
हा, तुला साडी घे, ड्रेस घे, सगळं तुलाच घेतो.
अजून अजून काय घ्यायचं?
मग बरं जाऊ दे ते जाऊ दे, फिरायला जायचं बघू काहीतरी. बाबा कु- बाबा कुठे गेले ना?
हम्म. ते गेले असतील मळ्यात.
हा का?
हा. का हो, काय झालं?
मग त्यांना सांगाय नको का आता आपल्याला जायचंय फिरायती?
हा सांगायला पाहिजे नाही का त्यांना पण.
मग मला कोणा हा?
येतीलच की. झालं पण असेल काम, अजून आले नाही तर. गिळायला येतील म्हणजे जेवायला येतील.
हा, गिळा.
अहो जेवायला येतील म्हणते.
हा, असं म्हणणं जरा गिळा येते म्हणजे.
मग गावाकडची मी.
ठीक आहे, आले हे आले बाबा हो.
अयो बाबा,
कुठे गेलते काय माहिती.
काय माहित कुठे गेलते, ते थकून आले ते.
हा हो कुठे गेलते बाबा?
काय चाललं?
बसा. कुठे गेलते? हा का? आई कुठे गेली?
आई बी रानातच येईल.
काय केलं रानात?
आता तुम्हाला नाही काय बा, आम्हाला झक मारायची आली ना त्या तुरीत मारणाचं गावात झाले, मस्त गप्पा मारीत बसताय.
अहो बाबा, मी किती वेळा सांगितलंय ना जरा काम धंद्यात लक्ष द्या, पण कशाचं काय लक्षच देत नाही.
लक्ष फक्त बायकोवर, काम करायत नाही बा काही नाही.
काय तुम्ही.
काय असतं जाऊ त्यात काय जाऊ एवढं.
काय धंदा चाललाय?
बरं मी काय म्हणतो ऐका की आम्हाला फिरायला जायचं होतं.
हा फिरायला कुठं जाता?
हा मग
अहो असंच इकडं तिकडं जातो फिरायला.
पंढरपूरला जा.
पंढरपूर पंढरपूरला असतं.
पंढरपूरला
पंढरपूर काय फिरायचं ठिकाण आहे
मग देवाला जा ना.
विचार, लोणावळ्याला जायचं होतं.
का? लोणावळा.
लोणावळ्याला जाता किती पैसे लागले?
मी म्हणलं गोवा बिवा म्हणते काय लोणावळा.
काय पैसे सांगा ना
तीस चाळीस हजार, तीस एक हजार रुपये.
असतील ना तुझ्याकडे तेवढे पैसे.
एवढे नाही, कमी तर थोडे द्या.
कर ना काम धंदा कर ना जरा, कवर बापाच्या जीवावरच.
अहो करतो की, तुम्ही पैसे तर द्या, करतो. आता तर लग्न झालंय.
बाबा, एवढ्या वेळेस द्या की, पुढच्या वेळेस करतो काम.
देतो देतो. झालं का स्वयंपाक झालाय का?
हा
स्वयंपाक अं, मी ते अं, केलाय बर का थोडा थोडा.
थोडा थोडा
थोडा थोडा दोघा पुरताच केलाय का?
म्हणजे तसं नाही, अर्धा झालाय अर्धा राहिलाय, अर्धी फोडणी दिली.
असं सांग ना, थोडा थोडा म्हणलं.
मी म्हणलं दोघा पुरताच केलाय.
नाही नाही, तुम्ही पण खा की थोडस.
बरं बरं चला जीव केव्हा जायचे?
थोडस जास्त दिले.
आज जायचे का उद्या?
आज नाही, आज शॉपिंग करायची आणि उद्या जायचंय मस्त मध्ये.
हम्म.
अर मग शॉपिंगचा अजून खर्च वाढेल त्याच्यात.
नाही नाही तेवढ्यात भागेल ना तीस हजार.
तीस हजार ते कपाटात अजून तीस आहेत, ते काढावं लागतील.
कपट
गिऱ्हाईक बघत का आम्हाला नवरा बायकोला?
नाही,
बरं तीच दिलं अजून तीच लागत नाही, हे काय प्रकार?
अहो बाबा हेच,
ती शॉपिंगला सेपरेट लागतात आम्हाला
अहो हा, अहो बाबा हेच वय आहे आमचं एन्जॉय करायचं.
फिरायचं. मग
मग
अरे आता आमचं बी वय होतं काही काळापूर्वी, आम्ही बी तरुण होतो. पण त्या बायाने कधीच नाही वय असलं इकडे जाऊन तिकडे जाऊन.
तुमचा जमाना वेगळा होता.
हा, आता पिढी बदलली बाबा.
काय जमाना.
मग
बरं सगळं जाऊन द्या, चला तुम्हाला जेवायला वाढते, चला तुम्ही पण ते करा.
तुझ्या आईला हाक मार रे.
चला.
आयो ये जेवाय ये.
गेली आता हे पोर आहे ना, काय बाबा अवघडच काम आहे.
आता त्यांचं वय आहे हिंडाय फिरायचं, आता नाही जाते तर काय आपल्यावानी. आता आपलं तर म्हातारपणा नाही, नवतरपणा तर नाही.
तुला मस्त म्हणलं फिराय नी नी, काय म्हातारं झालं पण तुला कुठं ने नाही.
हा, तुम्ही नेलं मला फिरायला.
हे तर काय कमी फिरतोय आपण.
हम्म.
मग दुसरी आपली हिरोईन आली बघ.
कुठं होती तू?
कुठं नाही.
इकडून ये, उभा राहा इथं. आली इकडं.
अभ्यास कमी मोबाईल जास्त आहे की नाही? शाळा शिकायची, अधिकारी व्हायची, मोठली स्वप्न आहे की नाही?
होईन तर काय झालं आता?
आणि होय अभ्यास करते का होय?
मग
करते मी पण जाऊ दे की ते फिरायला गेले तर काय होतंय.
तुला बी न्यायला पाहिजे आहे की नाही?
मला न्यायला पाहिजे होतं पण आता पण ते गेले ना, जाऊ द्या ना.
जाऊ दे, तुला जाऊ घेऊन फिरायला.
तुम्ही स्वतः फिरले नाही आणि मला कुठं घेऊन जाणार आहे.
हं. आम्हाला फिरेल बाई. ह्या बांधावरच गवत काढ, त्या बांधावरच काँग्रेस काढ, हेच फिरेल आयुष्यभर.
अरे मग ते कोणी करायचं?
हम्म ते ते मग ते करता करता तर फिरायचं राहून गेलं ना. आता लेकरं फिरत तर त्यांना फिरू द्यायचं नाही, त्यांना काँग्रेसात घालायचं.
बायला हिंडण फिरणं सोडून दुसरं काय?
पण काय होतंय, फिरू द्या की. आता नाही फिरायचं तर कधी फिरायचं त्यांनी मग?
जाऊ दे आता, पण पैसे किती घेऊन घेत माहिती का तुला? तीस हजार रुपये.
अहो जाऊ द्या ना, तीस हजार जाऊ द्या, मी बी त्यांना वीस हजार दिले.
तुम्ही दिले का?
हा मग आता वय आहे त्यांचं हिंडाय फिर.
म्हणजे पन्नास हजार.
हा
बघ आता हे काय भावात पडले, हिंडणं फिरणं आईश मजा.
कुठे गेलेत फिरायला?
काय
थोड्या दिवस जाते आणि गोव्याला गेले होते, अजून कुठं तरी अजून त्यांचे एक हे मैत्रीण ते तिकडे चालले.
जरा हे कुठं खरं सांगत का, एकीकडे सांगणार आणि दुसरीकडे जाणार.
पण जाऊ दे आता, आता नाही जायचं तर कधी जायचं त्यांनी? आता एवढंच वय आहे त्यांचं जायचं. तुम्ही तर नाही गेले, त्यांना तरी जाऊ द्या.
जाऊ दे आता, तुला तुला आहे ना हिचं लग्न केलं, हिचं बी नवरा येईल फिरायला घेऊन जाईल.
हा.
मग आता जाणारच आता. आता फिरायला म्हणजे जमलं काच मोबाईल देतात लगेच पोरं.
बघायचं केलं पोरग बघायचं का? नको मग का म्हातारे झाले
आत्ताच नको. नाही बघू नंतर.
काय बा, लग्न करायचं म्हणलं की पुरींच कधीच असं होकार नाहीच बा. बघू नंतर, बघू नंतर.
टाइम आहे अजून.
शाळा शिक नाही तुझं बी लग्न करून टाकेन. येईल तिचं लग्न का झालं माहिती तुला? पंधरा वर्षाची होती, अभ्यास नव्हती करीत, लई शाळेत मट्ट होती. मग तिच्या बापाला वाटलं कुठं ठेवता पिसळ, टाकलं लग्न.
पण मी करते ना अभ्यास.
आता आपले दिवस गेले.
मग शाळा शिकली नाही काही नाही.
हम्म.
चला
जा तुम्ही.
जेवायचं आणि रानात जायचं, जा तुम्ही काय
हा येते जेवायला वाढून, बस ग. अगं तू जरा अभ्यास बिभ्यास करीत जाय, उगा ते म्हाताऱ्याच्या डोक्यात आलं ना देईन तुझं बी वाजवून, मग बैस तशीच आमच्यासारखं शेतात काम करीत. मग हाय म्हातारे नवरे आणि काम, असं नको करू तू.
शेतात शेतात नाही, पण मला नोकरी करायची.
मग तुला नोकरी करायची तर तुला मनासारखा नवरा भेटन. तू जर अभ्यास नाही केला तर मग आमच्या वाणीच तुझं वाटोळ आहे. तुला सांगून सांगून थकले, आता शेवटचं सांगते, उद्या म्हाताऱ्या डोक्यात आलं ना देईन उरकून तर मला काही बोलता यायचं नाही मग.
नुसता अभ्यास करा, अभ्यास करा.
दोन तीन दिवस झालं म्हणलं येते ना पोरं.
येते आणि तुम्ही तर काय त्या पोरांच्या मागं
मजा आली आहे का नाही?
हो ना, खूपच मज्जा आली.
लागाता कवाबी. आले वाटतं,
आले? अरे वा वा वा.
आले बस. ब
मग मारले मज्जा.
हो, लय मज्जा केली आम्ही.
बसू द्या तिला, इकडून बसा तुम्ही.
कुठं कुठे गेले?
सगळं फिरलो आम्ही आता.
ते बसू द्या ना, बस.
बस बस की तू.
अग- अहो सासूबाई बसा ना.
इथं जागा दे तुला
हे बघा, मी तुमच्यासाठी बॅग आणली.
हा का, बघा सोनमई.
हा.
हा मग
मला
मग तुम्हाला त्याच्यात ते खाऊ आणले.
हो आणलाय काय
मी तर म्हाताऱ्याला गोव्याला न्यायला पाहिजे होतं.
तिचा आवाज बघ किती बसलाय,
एकट्याला
नको. गोव्याला नेला असता मात्र शेप.
पहिल्यापेक्षा जास्त आवाज बसला आता.
अरे ते होतं तसं, आता नवीन आहे तिकडं पाणी बदल हे ते सगळ्या गोष्टी मग.
लव लवकरच माघारी आले तुम्ही, पैसे संपले का नाही?
दवाखान्यात न्यावं लागेल आता तिला. हा ना, थोडे कमीच पडले.
हा ना. हम्म, थोडे कमीच पडले पैसे.
पण सून लयच भारी बुवा आपली, सगळ्या लोकांनी टक टक पाहतात.
मग विषय का माझा.
तुझ्या कलर मध्ये आणि त्याच्यामध्ये लयच फरक.
हा मग.
मग चांद आहे मी, तो ग्रहण आहे.
नाही बाई लेक.
ते दिसत राहिला.
हम्म.
रानात जायचं आता काय?
अहो आताच तर आलेत लेकर, अजून वाट नाही हे झाले तर लगे रानात पाठवा तुम्ही. तुम्हाला तर कुठं नाही आणि कुठं नाही.
अरे किती पैसे घातले यांनी? तू किती दिले म्हणले?
ते तू गेल्यापासून तुझ्या बापांचं डोकं पिकून ठेवलंय माझं.
जाऊ द्या हो, पैशाचं काय असतं तेव्हा, पैसे आपण कधी बी कमवू.
मग कमवणं जेवढे घातले ना, दोघांनी काम करायचं.
बाबा मी नाही म्हणलं का काम करणारच आहे आम्ही, मग दुप्पट कमवणार.
एवढे समजूतदार माणसं लेकर सून एवढी चांगली तरी म्हाताऱ्याने चालूच.
देख ना देवा म्हणतात ना,
पण माझं नशीब लय भारी, मला तुमच्यासारखे सासू सासरे भेटले.
तेवढं काम
कारण की असे सासू सासरे कोणालाच भेटत नाही.
आहे. मग आपल्याला बायकोच काय भेटली?
हम्म. <laughs> कडक मॅडम कडक आहे सासूबाईला.
नाही.
आई ग, तुम्ही माझ्या आई सारख्यात ना, म्हणून मी तुमच्यासोबत मन मोकळं करते.
हा ना, मग आता जा आतमध्ये आवरून घ्या, चेंज बेंच करा.
हम्म.
हम्म.
हो.
हम्म जा तिला ते म्हातारे डोकं खाईन कवर पैसे पैसेच करीन. हे मरूसर पैसे आहे ते संग देऊ आपण गठोडे बांधून धर.
बॅग तुझी.
एवढं फिरले असते कुठे म्हणलं देवा धर्माला गेले असते काय प्रसाद बिसाद
देवाला आपण जाऊ आता, आपली बारी देवाला जायची, त्यांची नाही.
कुठे
त्यांचं वय गोवा गोवा शिमला असं फिरायचंय, आपलं वय देवदाराम करायचं.
आपण बी जाऊ कुठे.
आपली पोरगी ती कुठं उधळत असन तर उधळू.
काय आता ती तुझी पोरगी म्हणल्या.
तुमचं तर काही झालं का माझ्यावरच येतं. चला घरी,
चला घरी.
नाही तर चला घरात.
काय करावं पडेल आता याला?
फोन बंद करून ठेवला, कसं सापडायचं त्याला आता, कुठं कुठं हुडका. हो ते प्र- अरे ते मित्राकडे आलतो, त्याचा ऍड्रेस विचारायचा होता. आणि तू इकडं का?
अं, इथंच राहते मी, इथंच दिलंय मला.
हा ना,
हम्म. कसा आहेस तू?
बरं आहे.
पहिल्यासारखाच दिसतोय अजून पण.
मी तसंच दिसणार ना. तू काय लग्न केलं, मला गेली सोडून.
तू
नुसतं खोटं बोलायचे ना, माझं लय जीव आहे तुझ्यावर, माझा लय जीव आहे तुझ्यावर. कळाला तुझा जीव किती होता आणि किती नाही.
खोटं नव्हते बोलत, अजून पण जीव आहे तुझ्यात.
मग जीव होता तर मग कशाला करायचं लग्न?
घरचे
आपलं ठरलं होतं ना लग्न करायचं.
हा ठरलं होतं आपलं लग्न करायचं, पण माझ्या घरचे तुला माहिती आहे ना कसे आहेत ते.
तुला माहिती का, तू जशी सोडून गेली ना तसं माझ्या जीवनात काय चाललंय ना मलाच माहिती. मी अजून लग्न सगळं नाही केलं, फक्त तुझ्या म्हणून.
काय करणार मी तरी? तूच सांग बरं. एकीकडे तो होता आणि एकीकडे घरचे होते आणि घरच्यांनी मला शपथ घातली होती म्हणून मला करावं लागलं लग्न. आणि जर मी लग्न नसतं केलं तर तुझं पण आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. जर मी तुझ्याशी लग्न केलं असतं तर घरच्यांनी तुला सोडलं नसतं माझ्या.
मग आता उद्ध्वस्त झालं त्याचं काय?
काय करू अक्षय, मी पण नाईलाजाने राहते रे त्या माणसासोबत.
नाही नाही, बरोबर आहे. झाला असेल परत प्रेम नवऱ्यावर.
अरे नाही रे, प्रेम नाहीये माझं नवऱ्यावरती. अं, इथं नको बोलायला, आपण आपण तिकडे जाऊन बोलू. परत सासू सासऱ्यांनी पाहिलं ना परत प्रॉब्लेम होईल.
बरं चालतंय, कुठं?
तिकडं, तू तिकडं थांब, मी आलेच आहे ठेवून.
बरोबर.
हा. लय वाट पाहायला लावली का रे?
हा, नाही काय नाही, तुझ्यासाठी एवढं चालतंय की. बरं अं, काय म्हणते तुला असं आ- आनंद नाही झाला?
आनंद झालाय मला, पण मला गिल्टी फील होतंय.
कसला?
आधी खूप चुकीचं वागले ना म्हणून.
अरे अं, जाऊ दे काय, पण मी काय म्हणतो ऐक ना.
काय?
आपण दोघं लग्न करायचं का?
लग्न?
हा.
पण माझं तर लग्न झालंय. पण खरं सांगायला सांगू का तुला?
हा.
मला ना माझा नवरा अजिबात आवडत नाही. माझं त्याच्यावर प्रेमच नाही. नाईलाज आहे माझा, बळच राहावं लागतंय मला त्याच्यासोबत.
अगं मग काय राहते तू? ये ना, बिंदास निघून ये ना मग.
जर मी निघून आले तर समाज काय बोल ना?
तुझा नवरा मध्ये येतोय ना?
हो, तोच मध्ये येतोय आणि मला तुझ्याशी लग्न करायचंय अक्षय.
मला बी तुझ्याशीच लग्न करायचंय.
मला तू खूप आवडतो.
मला बी तू आवडते का?
अक्षय, असंच मला तुझ्यासोबत राहायचंय.
मग तू माझी साथ देशील ना?
हो, मी तुझ्या शेवटपर्यंत साथ देईन.
माघार नाही घेणार ना?
कधीच नाही.
मग मी सांगतो तसं कर.
काय करायचं?
तुझ्या नवऱ्याला बोलून घे इकडं.
त्यांना इथं कशाला?
बोलून घे. आपल्या मधला काटा आहे ना, मी बरोबर काढतो.
ठीक आहे, बोलून मी घेते त्यांना.
त्याला बोलून घे.
हो. हॅलो.
हॅलो.
अहो कुठे आहे तुम्ही?
अरे बाळा, घरी आहे मी.
अहो लवकर या ना.
अरे, काय काय झालं तुला?
अहो लय चक्कर आल्यासारखं होतंय मला.
चक्कर? कुठे आहे तू?
अहो ते विहीर नाही का, तिथंच आहे मी शेजारी.
हा. मग कशाला गेली तिकडे? थांब, आलो मी तिथंच, थांब. बस.
अहो या ना लवकर, बरंच वाटा नाही.
एका आलो आलो आलो, थांब.
हा.
येऊ राहिले का?
काही झालं तरी तू माघार घेणार नाही ना?
कधीच नाही घेणार.
शेवटपर्यंत साथ देशील ना?
शेवटपर्यंत.
तोच एक तुझा नवरा.
हा तोच आहे. अहो जा लवकर. अह,
हे मानसी, अरे काय झालं तुला?
अरे लय डोकं दुखायला लागलंय, गरगरतंय.
इकडे कशाला आलती?
तुझ्या मारायला तुझ्या आमच्या दोघांच्या मध्ये येतो.
चल.
तुझ्यामुळे वाटलं झालंय माझं, तुझ्यामुळं आमच्या दोघांच्या मध्ये येतो.
आकू कुणाचा आवाज आहे का? हो कोणतरी वराटतंय लय मोठे, बघ बरं. हो. अगं बाया, अ, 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 मारला की याला. आणि कोण? अरे तुझीच बायको दिसती आणि तिच्या संग कोण आहे ती? अहो? आता काय करू बाया?
काय झालंय?
हा अहो, बघा की. हो ते त्याचीच बायकून कोण होतं काय नु पोरग एक, ती काय तिकडे पळत गेलं तर.
अरे कुठे गेले ती? अरे हे तर आणि किती अरे मारून टाकलं रे यांनी.
हा
ए बा जा तू त्या घरच्यांना बोलून आण, जा पळ पटकून.
बाया
अरे ती कुठे गेले तर?
आता काय, ती इकडे पळत गेलं तर बाया.
अरे जिवंत बिवंत आहे का?
आता काय माहिती.
मारला रे त्यांनी, जीवच मारलाय.
अयो काय कार केला बाया.
अरे पण सगळं चांगलं चाललं होतं त्या बायाला काय का- कोण कोण होतं ती?
ती एक पोरगण ती होती आणि कुठे गेलते काय माहिती कशाला. मी उगा सरपंच तोडाय आलते म्हणून आरुडा आला म्हणून मी इकडे आले.
लई गावात झालं रे. हम्म.
हा ना, बया लावून काढून घ्यावं लागेल सर.
बघ नाही कशी.
बाबा बाबा, तुमच्या ना तिथं पोराला ना कोणतरी मारलंय
अरे
हा
अं, जिरीच्या.
काय म्हणते? अरे
अहो, कुठे आहे अनिकेत? अगं बा बा बा.
चल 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 चल.
अयो आ.
आता काय करावं बाया.
अरे अरे
अरे अनिकेत!
अगं बाबा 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 काय झालं? अयो अगं बाया,
काय झालं? काय ती तु- तुमची सुनंती गेली इकडे पळत होतो, आणखी कोणतरी
अगं बाई, लेकराला काय झालं?
दवाखान्यात तू यार, चल धर धर धर.
गेलो दवाखान्यात.
ती बाया कुठे गेली? अयो.
काय का तुझ्याच बायकोने मारलं?
पाय बी धरतात पाय. हा थांबा थांबा. पाय धरा पाय धरा पाय धरा पाय धरा.
अनिकेत, अनिकेत, ए बरा, कुठं झालेलं माझ्या लेकराला?
अरे दवाखान्यात न्यावं लागेल, चल.
काय झालं?
आओ आता झालंय, चला दवाखान्यात तरी जाऊ. तुमची सून कसली निघाली कोण.
अरे पोरा.
नमस्कार मंडळी, आपला हा भाग बघितल्यानंतर तुम्हाला आवडला ना आवडला तो भाग वेगळाच, पण हे जे रिअल लाईफमध्ये चाललंय ना लोकांच्या, ह्या सत्य घटनेवर आधारित केलेला आहे आपण. तर काही मुलींचा असं असतो की किती किती त्यांनी विसरायचा प्रयत्न केला तरी विसरू शकत नाही, आणि त्याच जुन्या आठवणी, तेच जुने दिवस आठवून आठवून त्याच्या मनात झुरत राहतात. आणि समजा तो माणूस जर त्यांच्या समोर आला, तो गोड गोड बोलला की त्याच्या त्याच्या त्या गोड गोड बोलण्याला भुलत्यात, आणि भुलून काय होतं माहितीये का, तर आपल्या चांगल्या संसाराची राख रांगोळी होती हो. आणि त्याचं ऐकून जर एखाद्या मुलीने जर वाईट पाऊल उचललं तर त्याचाही काही उपयोग होत नाही बरं का, त्याचाही काही उपयोग होत नाही. कारण की तो बोलणारा असतो, तू तुझ्या नवऱ्याची नाही झाली तर दुसऱ्याची काय होणार आहे. आणि हे ऐकून त्यांना सतत रडावंच लागतं, दुसरं काहीही भेटत नाही ह्याच्यात. तर हे भाग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.